संविधान दिनानिमित्त शिवभीमा गीतांचा भव्य कार्यक्रम संपन्न. शरद ढाकणे. जुना जालन्यातील सामान्य रुग्णालय रोड परिसरातील कार्यक्रमाचे आयोजक शरद ढाकणे मित्रमंडळातर्फे करण्यात आला असून काळजात कोरले नाव माझे भीमा कोरेगाव सुप्रसिद्ध गायक अजय देहाडे यांनी शिवराय भीमराय जयंतीनिमित्त विशेष गीतांचे सादरीकरण केले. त्यांच्या दमदार आवाजात सादर केलेली ही प्रेरणादायी गीते प्रेक्षकांच्या हृदयाला भिडली. उपस्थित नागरिकांकडून या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. असंख्य भीमसैनिकांच्या उपस्थितीत सदरील कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते भास्कर आंबेकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले, गणेश शेठ राऊत, राहुल हिवराळे, निखिल पगारे, शिवसेना युवासेना प्रमुख पदाधिकारी, जालना शहरातील भीमसैनिकांनी व सामाजिक संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.